नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि स्वामी तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, खूप लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतात की अमावस्येला जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल तर तो शुभ मानला जावा की अशुभ मानला जावा. तर याचबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तो व्हिडिओ तर मंडळी, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हाही कुठे कधी नवीन त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जेव्हा अपलोड करेल तेव्हा तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळेल व तुम्ही कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग बघूया की अमावस्येच्या दिवशी मृत्यू होणे शुभ आहे की अशुभ. खरं तर खूप लोकांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात की अमावस्या म्हणजे आपल्याकडे अशुभ मानलं जातं आणि पौर्णिमा म्हणजे छान मानलं जातं. त्यामुळे खूप लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न असतो की जर अमावस्येला मृत्यू झाला तर काही समस्या असतात का, किंवा तो मृत्यू वाईट समजला जावा की चांगला समजला जावा, किंवा पौर्णिमेला मृत्यू झाल्यास तो चांगला समजला जावा की वाईट समजला जावा. तर मंडळी, तुमच्या फॅमिलीमध्ये तुमच्या आजूबाजूला जर अमावस्येच्या दिवशी मृत्यू होत असेल तर हा मृत्यू खूप चांगल्या संकेतामध्ये गणला जातो, खूप चांगल्या तिथीमध्ये समजला जातो. कुठल्याही प्रकारचं अशुभ मृत्यू अमावस्येच्या दिवशी झालेल्या मृत्यूला समजला जात नाही. अमावस्या किंवा पौर्णिमेला झालेला मृत्यू हा शुभ असतो. म्हणजे खरं तर मृत्यूच्या वेळेला आपला शरीरातील जीव हा देवाचं नामस्मरण करत असतो आणि आपला शरीर हा सोडून जात असतो. शरीर जरी सोडलं तरी आपला आत्मा हा जिवंत असतो, आत्मा हा आपला अमर असतो. म्हणून आपल्याकडे धार्मिक मान्यतेनुसार सुद्धा अमावस्या आणि पौर्णिमेला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. या दिवशी कुठलीही घटना घडली तर ती शुभ मानल्या जाते किंवा आपलं शुभ कार्य जे करायचं असेल तर आपल्याला या गोष्टी या दिवस सजेस्ट केल्या जातं. तर त्यामुळे या दिवशी जर मृत्यू होत असेल अमावस्येला किंवा पौर्णिमेला तर तो खूप शुभ मानला जातो. ही गोष्ट जर तुम्ही गीता वाचली असेल तर तुम्हाला गीतामधील 8व्या अध्यायातील 5व्या श्लोकमध्ये छान प्रकारे वर्णन केलेलं आहे. नक्की एकदा बघून घ्या आणि कधीही ही गोष्ट डोक्यात ठेवू नका की जर अमावस्येला मृत्यू झाला किंवा पौर्णिमेला मृत्यू झाला तर तो शुभ आहे की अशुभ आहे. तर या प्रकारचे जर तुम्हाला प्रश्न पडत असतील, अमावस्येला मृत्यू झाल्यास, पौर्णिमेला मृत्यू झाल्यास शुभ मानावं की अशुभ मानावं, तर कुठल्याही प्रकारचा शुभ अशुभ हा संकेत पाळू नये. चला तर मग भेटूयात अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.